श्री स्वामी समर्थ. एका व्यक्तींचा असा मला प्रश्न आला, गुरुजी मी खूप जास्त संकटात आहे, त्रासामध्ये आहे, मी नक्की काय करावं? मी त्यांना म्हणालो, तुम्ही स्वामींची का उपासना करत नाहीत? स्वामींची सेवा करा, तुमचं दुःख कमी होईल. ते म्हणाले, गुरुजी पूर्वी मी स्वामींची खूप जास्त उपासना करत होतो, परंतु माझ्या आयुष्यामध्ये एक प्रतिकूल प्रसंग घडला आणि तेव्हा स्वामींनी माझी साथ सोडली. स्वामी मला विसरले, तेव्हापासून मी स्वामींची उपासना बंद केली. खरं तर मी त्यांनाही सांगितलं आणि सर्वांना सांगू इच्छितो आहे, स्वामी समर्थ देव म्हणजे आपली प्रत्यक्ष आई आहे आणि आई आपल्या लेकरांना कधीच विसरत नसते. अनुकूल प्रतिकूल प्रसंग आपल्या कर्माप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. त्याचप्रमाणे आपण वाईट काळामध्ये उलट स्वामींची साथ सोडायची नाही, तर स्वामींच्या चरणामध्ये राहायचं. कारण स्वामींनी आपली साथ कधी सोडलेली नसते, तर आपण स्वामींची साथ सोडतो, स्वामींना विसरतो वाईट प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये आल्यावर. त्यामुळे उलट स्वामींना सांगावं, स्वामी मी पूर्णपणे तुमच्यावरच विसंबून आहे, माझ्यावर किती जरी दुःख आलं तरी मी तुमची जी सेवा आहे ती सोडणार नाही, तुमच्यावर असलेलं माझं प्रेम कमी होऊ देणार नाही. बघा, आपलं दुःख नक्कीच सुखामध्ये कधी परिवर्तन होऊन जाईल हे आपल्याला समजणार नाही.